नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या डब्यासाठी झटपट तयार होणारा डाळ वापरून कोबीची भाजी बनवणार आहोत. तर चला रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर आता कोबीची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर इथे मी अर्धा कोबी लांबसर असा पातळ चिरून घेतलेला आहे. कोबी शक्यतो घेताना हिरवागार बघून घ्यायचा. त्यानंतर इथे एक 4 चमचे हरभऱ्याची डाळ मी आधीच एक 15 ते 20 मिनिटांसाठी पाण्यात भिजत ठेवली होती. इथे मी हिरवी मिरची आणि लसणाचा बारीक असा ठेचा करून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर, कढीपत्ता, फोडणीसाठी जिरे आणि मोहरी लागणार आहे आणि एक अर्धा चमचा आपण हळद घेतलेले आहे. तर चला आता भाजीला फोडणी देऊन घेऊयात. तर अगदी सोप्या पद्धतीने आपण ही कोबीची भाजी बनवतोय. तर कढई इथे मी गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तेल ओतून घ्यायचं आहे. तर ह्या भाजीसाठी खूप जास्त मी तेलाचा वापर करत नाही, अगदी 2 चमचे इतकं आपल्याला याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर तेल इथे आपलं आता छान असं गरम झालं आहे. याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी आपली छान अशी फुलली की त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. ते देखील मी इथे अर्धा चमचा टाकून घेतलेला आहे. आता इथे जिरे आणि मोहरीची छान खमंग अशी फोडणी बसल्यानंतर याच्यामध्ये मी थोडासा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. आता इथे माझ्याकडे होता म्हणून मी इथे कढीपत्त्याचा वापर केलेला आहे, नसेल नाही टाकलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या आणि लसणाचा जो आपण ठेचा बनवून घेतला आहे तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. लसणाचा जो कच्चेपणा असतो तो कमी होईपर्यंत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी हळद टाकून घेतलेली आहे. आता इथे कोबी मी आधीच स्वच्छ असा धुवून घेतला होता, तो कोबी आपण आता याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि छान असा याला मिक्स करून घेणार आहोत. तर एखाद मिनिटभर हा कोबी आपल्याला छान असा तेलावरती परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा हा कोबी मी इथे तेलावरती परतून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये भिजवलेली जी चणा डाळ होती ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. डाळ जर अशी भिजवून घेतली ना तर भाजीमध्ये ती शिजण्यासाठी पटकन शिजल्या जाते आणि छान लागते. तर ही डाळ देखील आपल्याला छान अशी एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. आता डाळ इथे मी छानपैकी मिक्स करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी एक 1.5 चमचा इतकं मीठ टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये. आता हे मीठ देखील आपल्याला भाजीमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर मिठाचा अंदाज येत नसेल तर सर्वात शेवटी भाजी शिजल्यानंतर कमी वाटत असेल तर त्यावेळेस सुद्धा तुम्ही याच्यामध्ये मीठ टाकू शकता.
आता याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे. पुन्हा एकदा याला थोडंसं मिक्स करून घेते. आणि ह्या भाजीमध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. कोबीला एक स्वतःचंच पाणी असतं, त्या पाण्यामध्येच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आपल्याला ही भाजी फक्त वाफेवरती शिजवायची आहे. अगदी कमी साहित्य आणि कमी वेळेत ही भाजी बनवून तयार होते आणि तितकीच खाण्यासाठीही टेस्टी लागते. तर याच्यावरती झाकण ठेवून आपण एक 5 मिनटं याची वाफ काढून घेणार आहोत. म्हणजे आपली भाजी छान अशी शिजल्या जाईल. फक्त वाफे ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर इथे आता एक 5 मिनटं झालेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी याला वाफ बसलेली आहे. आणि इथे तुम्ही साईडला पाहू शकता भाजीला एक त्याचं स्वतःचंच पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. आणि ह्याच पाण्यामध्ये आपल्याला ही संपूर्ण भाजी शिजवून घ्यायची आहे. तर पुन्हा एकदा याला छान असं मिक्स करून घेते. तर मी याच्यावरती पुन्हा एकदा झाकण ठेवून याला एक 5 मिनटं शिजवून घेतलेलं आहे. आता इथे 5 मिनिटांनंतर तुम्ही आपली कोबीची भाजी बघू शकता. अगदी मोकळी मोकळी ही भाजी बनवून तयार झालेली आहे. एकदम अशी चिकट वगैरे काही झालेली नाही आहे. याच्यावरती पुन्हा एकदा थोडीशी आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत. गॅस बंद करूयात आणि कोथिंबीर आपण छान अशी कोबीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर आपली कोबीची भाजी ही तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.